महाराष्ट्रामध्ये 2029मध्ये स्वराज्य शक्ती सेना की आणि नवनवीन गरीब युवकांची सरकार असणार आहे. हे 100% होणार आलेलं आहे माझ्या की लोकांना खूप 100-100 कोटी वाटप केलेले आहे. माझ्याकडे 100 कोटी नाही आहे, क्योंकि मी आपल्या कामाच्या माध्यमातून लोकांचे हृदयामध्ये जग करण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार. विधानसभेचे पडघम वाजले होते.
भैया,
भरपूर भरपूर काही गोष्टी झाल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आज आपण बीड जिल्ह्यातील बीड मतदारसंघात आहोत आणि स्वराज्य शक्तीच्या उमेदवार असणाऱ्या, स्वराज्य सेनेच्या संस्थापक असणाऱ्या आणि बीड विधानसभा ज्यांनी फार हिमतीने लढलेल्या आणि स्त्रियांच्या प्रश्नावर फार आवाज उठवणाऱ्या आपल्या करुणाताई मुंडे यांची वार्तालाप करणार आहोत.
बंद करो.
ताई, खूप खूप स्वागत आहे मराठी आवाजमध्ये आपलं. ताई, आपलं
नमस्ते.
कशी गेली निवडणूक एकदम? तुम्ही फार काम केलंय, मेहनत घेतली आणि विशेष म्हणजे तुम्ही गेल्या 2 वर्षापासून या बीड जिल्ह्यामध्ये तळ ठोकून आहात. काय सांगाल, कशी गेली निवडणूक?
खूप चांगली गेली निवडणूक आणि सगळ्यांना माहिती आहे मी राजकारणी नाही होती, तरी पण मला यावं लागलं राजकारणमध्ये, क्योंकि सगळ्यांना माहिती आहे कशाला काय. आज लोकांवरती खूप अन्याय अत्याचार बघितलेले आहे, तीन तीन वेळे जेलमध्ये. त्याच्यासाठी मी आज राजकारणमध्ये आली आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे इतकी कम दिवसामध्ये. आणि जिथे मी उभे राहिली होती तिथे एक कॉर्नर मिटिंग झाली माझी, त्याच्यासाठी खूप चांगला प्रतिसाद झाला.
ताई, आता उद्याच्या समजा तुमचं मतपेटीमध्ये भविष्य अडकलेलं आहे. उद्या आता उत्सुकता आहे तुम्हाला, तुमचे कार्यकर्ते पण आहेत, काय सांगाल, कशी उत्सुकता आहे?
सगळ्यांमध्ये खूप उत्सुकता आहे, क्योंकि मी कामाच्या माध्यमातून लोकांमध्ये गेली. हां, ठीक आहे, खूप असं ऐकून मध्ये आलेलं आहे माझ्या की लोकांना खूप 100-100 कोटी वाटप केलेले आहे, पण माझ्याकडे 100 कोटी नाही आहे, क्योंकि मी आपल्या कामाच्या माध्यमातून लोकांचे हृदयामध्ये जग करण्याचा प्रयत्न करत आहे. क्योंकि पैसे देऊन काय होत नसते, हे मी स्वतःच्या घरामध्ये 27 वर्ष बघितलेलं आहे. तो त्याच्यासाठी आज बीडची जनता खूप हुशार आहे. मला खूप एक विश्वास आहे की जनता मला निवडून देणार आहे.
ताई, तुम्ही मग आपल्याशीच बोलताना म्हटलं होतात की मला मी नेता होणार नाही, मला कार्यकर्तेच नेते घडवायचेत. तर आता ह्या पुढे कसं तुमचं पाऊल असेल?
कार्यकर्ते नेते घडवायचे आहे मला, त्याच्यासाठी आपण स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढलाय आणि उद्या का जे निकाल आहे ते खूप लोकांचं भविष्य ठरणार आहे, क्योंकि जरी मी जिंकली उद्या तो 100% महाराष्ट्रामध्ये 2029मध्ये स्वराज्य शक्ती सेना की आणि नवनवीन गरीब युवकांची सरकार असणार आहे. हे 100% होणार आहे. आणि तरी पण जरी पण काय निगेटिव्ह झाला तरी पण मी लढण्यासाठी खंबीर आहे.
उद्याच्या म्हणजे किती लीड असेल? जर विजय होणार असेल, आपल्या परड्यात जर विजयी मत पडणार असेल तर काय काय भूमिका असेल?
जीतूंगी तो 5-1 हजार मतदान से माझी लीड होऊ शकते.
खूप खूप शुभेच्छा आहे. ह्या होत्या करुणाताई मुंडे आणि त्यांनी आपल्या बीड विधानसभेमध्ये जिंकण्याचा भरोसा दिलेला आहे. भेटत राहू अशाच एखाद्या पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.